सांगोल्यात अचानक झालेल्या वेगवेगळ्या पक्षाच्या युती मतदारांनी अमान्य केल्यात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू झालेली विकासाची घौडदौड सुरू आहे, त्यावर जनतेनं शिक्कामोर्तब केलंय. सांगोल्याचा मतदार हा स्वाभिमानी आणि अभिमानाने वागलाय, अशी प्रतिक्रिया नगर परिषदेतील विजयानंतर शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला नगर परिषद निवडणुका भाजपाच्या नेतृत्वाखाली सर्व पक्ष एकत्र आले. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी एकाकी लढत दिली होती. मतदानाच्या एक दिवस अगोदर शहाजीबापू यांच्या कार्यालयात छापेमारी करण्यात आली. त्यामुळे सांगोल्याची निवडणूक संपूर्ण राज्यात चर्चिली गेली. सांगोला नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदी शिवसेनेचे आनंदा माने हे विजयी झालेत. नगर परिषदेच्या 23 पैकी 15 जागांवर शहाजीबापू पाटील यांच्या पॅनलचे उमेदवार विजयी झालेत. शेकापचे 3, भाजपाचे 4, दीपक साळुंके गटाचा एक उमेदवार विजयी झालाय. त्यानंतर माजी आमदार पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगोल्याचा मतदार स्वाभिमानानं वागली अशी प्रतिक्रिया दिली आहे. शहाजीबापू पाटील म्हणाले की, सांगोला शहरातील मतदारांविषयी मला गर्व आणि अभिमान वाटतोय. सांगोला तालुका हा स्वर्गीय गणपतराव देशमुख आणि मी गेली 60 ते 25 वर्ष वैचारिक पातळीवर आम्ही आमचा मतदार तयार केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोबत केलेली युती ही सांगोल्याच्या मतदारांना आवडली नाही, हे निकालावरून दिसून येतं. सांगोल्यात सर्वच पक्ष विरोधात होते, मात्र शिवसेना आणि रिपब्लिकन पक्ष युती झाली होती. राजकारणात चालेल वेडं वाकडं वागणं, सांगोल्याच्या जनतेनं ते अमान्य केलंय. शिवसेनेला भरघोस मतदान केलं आणि आमचे उमेदवार राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून येतील असा विश्वासही शहाजीबापू पाटील यांनी बोलून दाखवला. ते म्हणाले की, नगरपालिका निवडणुकीत मला एकटं पाडण्यात आलं होतं, मात्र जनतेनं मला साथ दिल्याचं निकालातून दिसतंय. प्रचाराच्या वेळी मला ते जाणवत होतं की सर्वसामान्य जनता आपल्यासोबत आलेली आहे, त्यामुळे आमचे सर्व उमेदवार सर्वाधिक मतानं विजयी होतील. भाजपानं शिवसेनेला विश्वासात घेऊन नगरपालिका निवडणुका लढवायला हव्या होत्या, कारण सोलापूर जिल्ह्याची परंपरा अशी आहे की शिवसेना कधीच चुकीचं वागली नव्हती, भाजपाच्या खांद्याला खांदा लावून काम करत होती. मात्र आम्हाला विचारात न घेता भाजपानं ही निवडणूक लढवली होती, त्यामुळे भाजपाला जिल्ह्यात सर्वाधिक धक्का बसल्याचं मानलं जात असावं, असंही शहाजीबापूंनी नमूद केलं.